अगं तुझ्या सासूबाईंना आग्रह करायचा की अजून थोडे दिवस थांबायला. ते म्हणाले मोठ्या मुलाकडे जातो तर लगेच हो म्हणालीस तू. असं नाही करू बाळा. मालतीबाई आपल्या लग्न झालेल्या लेकीला सुवर्णाला समजावत होत्या. तेवढ्या मालतीबाईंच्या सासूचा म्हणजे सुवर्णाच्या आजीचा आवाज आला. तसं मालतीबाईंनी फोन ठेवला आणि सासूबाईंकडे गेल्या. आई, आवाज दिलात? हो. अगं कुठे होतीस? कसा कोरडा पडला माझा तुला आवाज देऊन देऊन. तुझे जेठ जेठानी येत आहे थोड्या वेळात, स्वयंपाक करून ठेव त्यांचा. मालतीबाई पेचात पडल्या. संध्याकाळी त्यांना एका लग्नाला जायचं होतं. तिथेच जेवण होतं आणि दरवेळी ते येताना सासूबाईंसाठी डबा आणत. त्यामुळे अशा दिवशी स्वयंपाकापासून मालतीबाईंना सुट्टी मिळे. पण आता जाऊबाई, जेठ, त्यांची दोन मुलं यांचा स्वयंपाक करून जाणं म्हणजे अवघडच होतं, कारण आधीच उशीर झालेला. मालती, अगं झालं का आवरून? निघायचं आहे. मालतीबाईंच्या मिस्टरांनी आवाज दिला. अहो ऐका ना, मी काही येत नाही. मोठे दादा वहिनी येत आहे, तर स्वयंपाक करायचा आहे मला. स्वयंपाक? आणि असं ऐनवेळी? आईला माहीत होतं तरी? जाऊ द्या, उगाच वाद नको, थांबते मी. मालतीबाई घरीच थांबल्या आणि त्यांनी सगळा स्वयंपाक केला. त्यांच्या मोठ्या जाऊबाई त्याच गावात राहायच्या, पण सासूबाई कधीच त्यांच्याकडे राहायला जात नसत. त्यांच्या मागे खूप कामं असतात हे कारण त्या देत, पण खरं कारण होतं की मालतीबाई जेवढी ठेप ठेवत तेवढी त्यांना जमत नसे आणि म्हणूनच सासूबाई मालतीकडे राहत. पण एवढं असूनही त्यांनी ते कधीच मान्य केलं नव्हतं. उलट मोठी सून कशी चांगली हेच सतत त्यांच्या तोंडी असायचं. मोठ्या जाऊबाई आणि जेठ घरी आले. मालतीबाईंनी त्यांना चहापाणी दिलं. ते दोघं सासूबाईंजवळ गेले. जाऊबाई म्हणाल्या, कशी आहे तब्येत आई? फार दगदग करू नका, जेवण चांगलं करत जा. हे बघा, मी तुमच्यासाठी काजू बदाम आणलेत. जाऊबाईंनी पिशवीतून पन्नास पन्नास ग्रॅमच्या पुड्या काढल्या. त्यात सासूबाईंना भारी कौतुक वाटलं. त्या म्हणाल्या, खाईन ग बाई, बरी ताकद येईल, नाहीतर रोजच्या भाजी भाकरीतून कसला कस मिळतोय. मालतीबाईंना टोमणा समजला, पण त्यांना वाईट वाटलं. रोज रोज दोन्ही वेळेस स्वयंपाक करून खाऊ घालण्यापेक्षा महिन्यातून एकदा येऊन हातात काजू बदाम टेकवणं सोपं नाही का? जाऊबाई आणि सासूबाई गप्पा मारत होत्या. काय ग मग, फराळ बनवला की नाही? नाही हो, पाठ दुखते माझी आजकाल, काहीच केलं नाही. नको दगदग करू, मालतीने बनवलाय सगळा फराळ, तो घेऊन जा, ती बनवेल नंतर परत. मालतीबाईंना हो म्हणण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण त्यांचा स्वभावच नव्हता विरोध करण्याचा.
जाऊबाईंना तेच हवं होतं. आयतं फराळ मिळालं की टेन्शन नाही. मालतीताईंनाही शारीरिक दुखणी बरीच होती, पण सगळं विसरून त्यांनी फराळ बनवला होता. त्यांचा थकवा अजूनही होता. आता पुन्हा सगळं बनवणं म्हणजे. सर्वांची जेवणं झाली. जाऊबाईंनी दोन गोड शब्द बोलून सासूबाईंचा निरोप घेतला. मालतीला थकवा आलेला. बेडवर पडतानाच त्यांना आठवलं लेकीशी बोलणं अर्धवट राहिलेलं. त्यांनी सुवर्णाला फोन केला. हॅलो सुवर्णा, बोल ग. आई, तू म्हणत होतीस सासूबाईंना राहायचा आग्रह करायचा म्हणून. हो ग, तू सहज जाऊ दिलंस. हो आई, कारण तू जी चूक केलीस ती मला करायची नाहीये. काय बोलते? हो, तूही तेच केलंस ना. आजीला सतत तुझ्याकडे राहायचा आग्रह केलास. तूच त्यांचं सगळं करत गेलीस, पण त्यांना त्यामागचं प्रेम कधी दिसलं? तुझं चांगुलपणा दिसला? मोठ्या काका काकूंनी पाहिलं की तू आजीचं सगळं करतेस, जबाबदारी घेतेस, म्हणून त्यांनी सरळ तुझ्यावर सगळं ढकलून दे जबाबदारी सोडून निर्धास्त झाले. आणि तू अजूनही राबते आजीसाठी. आजीला थोडी जरी किंमत असती तरी काही वाटलं नसतं, पण एक तरी संधी सोडते का ती तुला टोमणे मारायला? आज इतक्या वर्षांनीही तिथं तुझ्याबद्दल चांगलं मत नाही. आता सर्वजण तुला गृहीत धरायला लागले. काका काकूंना वाटतं मालती करते ना सगळं, तिने करायलाच हवं. आजीनेही गृहीत धरलं, माझी सेवा करायला मालती आहे ना, ती नाही करणार तर कोण करणार? तू आज एका शब्दाने फक्त विरोध दर्शव. तुझ्या इतक्या वर्षांचा चांगुलपणा खोडून तुला वाईट बाई म्हणायला ते क्षणभरही विलंब करणार नाही. मालतीबाई शांतपणे सगळं ऐकत होत्या. सुवर्णाचा शब्दनशब्द खरा होता. म्हणूनच आई, मी माझ्या सासूबाईंना जरी जीव लावत असले तरी सगळी जबाबदारी मीच उचलणार असं कधीही करत नाही. माझ्या मोठ्या जावेकडे जायला मीच सांगते. जेवढे दिवस आमच्याकडे राहतात तेवढेच दिवस तिकडे राहायचं असा नियमच घालून दिलाय मी. म्हणजे उद्या कोणा एकाला गृहीत धरणार नाहीत त्या. आज भलेही त्या वागण्यामुळे मी वाईट होईल, मला वाईट म्हणतील, माझ्याबद्दल चुकीची प्रतिमा बाळगतील, पण केवळ माझ्याबद्दल चांगली प्रतिमा बाळगावी म्हणून मी आयुष्यभर मी जबाबदारीचा भार पेलत पुन्हा वाईटपणाच पदरात पाडणार नाही. सहसा आई मुलीला जगण्याची शिकवण देत असते, पण मालतीबाईंच्या मुलीने अनुभवातून आईला एक शिकवण दिली आणि मालतीबाईंना मुलीचं म्हणणं पटलं. पुढच्या खेपेला जाऊबाई आल्या तेव्हा मालतीताईंचं वेगळंच रूप पाहायला मिळालं. जाऊबाई, आईंना थोडे दिवस घेऊन जा तुमच्याकडे, तुमची इतकी आठवण काढतात म्हणून म्हटलं. शेवटी तुमचीही तेवढीच जबाबदारी आहे, बरोबर ना? हे ऐकून जाऊबाई तोंडावर पडल्या. सासूबाई आपल्याकडे कधीच येणार नाहीत या भ्रमात त्या असत, पण आता त्यांचा भ्रमाचा भोपळा फुटला. सासूबाई जाऊबाई जाऊबाईंकडे रवाना झाल्या आणि आज इतक्या वर्षांनी पहिल्यांदा मालतीने मोकळा श्वास घेतला. समाप्त. लेखिका संजना इंगळे. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.